नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज आपल्याला 36 साईजचा princess cut blouse दाखवणार आहे, कटिंग आणि स्टिचिंग. तर बघा कसा कटिंग करायचा. तर मी हे 80 सेंटीमीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे. तर याचा मी आता फोल्ड करून घेते पहिला. तर आपल्याला 36 साईजचा कटिंग करायचं आहे, तर मग 36चा चौथा भाग 9 येतो आणि 1.5 इंच आपल्याला मार्जिन हवे फिटिंगसाठी, तर 10.5 इंचाची घडी करून घ्यायची अशी. या पद्धतीने 10.5ची घडी करून घेतली. आता इथे आपल्याला उंची टाकायची आहे. तर उंची आहे बघा 14 इंच, तर 15 इंचावर एक खूण करून घ्यायची, कारण 1 इंच आपल्याला वर आणि खाली शोल्डरच्या इथे अर्धा अर्धा इंच मार्जिन हवं असतं शिलाईसाठी, म्हणून 1 इंच प्लस करून 15 इंचावर टाकायची. आता इथे आपल्याला डीप गळा आहे पुढचा पण आणि पाठीमागचा पण, म्हणून आपण किती घ्यायचे, 5 इंचावरच शोल्डर घ्यायचे. मागचा पण गळा डीप आहे आणि पुढचा पण गळा डीप आहे. आणि इथे पण मग 5वर एक खूण करून घ्यायची आणि आपल्याला 5.5वर मुंडेसाठी खूण करायची अशी या पद्धतीने. मग नंतर इथे 36चा चौथा भाग 9 इंच आणि 1.5 इंच मार्जिन या पद्धतीने खूण करून घ्यायची. आणि इथे खाली कंबर आहे 26 इंच, तर 26चा चौथा भाग येतो 6.5, 1.5 इंचाचं मार्जिन आणि 1.5 इंचाचं टक्स घेऊया आणि 1.5 इंचाचं मार्जिन. या पद्धतीने आपल्याला ही भेटलेलं आहे. खुणा करून घ्यायच्या अशा. आता कोपऱ्यातून आपल्याला इथे 1 इंच, डीप गळ्याला 1च इंच घ्यायचा आहे, याचा मध्य काढून घ्यायचा रेघेचा या, आणि हा असा मुंडा द्यायचा आहे.
थोडं इथे खाली द्यायचं. तर बघूया आता आपला राऊंड आलेला आहे. मुंड्याचा 15 इंच हवा आहे, किती येतोय बघूया. 15चा अर्धा 7.5 येतो आणि पाव इंच आपल्याला लुजिंग पाहिजे. तर इथे बघा 8.5, 1 इंच मुंडा जास्त झालेला आहे. तर आपण इथे अर्धा इंच बाहेर घेऊया, 5.5. इथून बघा 5.5वर खून करून घेतली आणि ही रेघ मारून घ्यायची अशी, आणि मग 1 इंचावर आपण खून करूया आणि मग हा आपण राऊंड देऊया असं. आणि मोजून बघू, 7.75 भरला पाहिजे, 8.25 भरतोय, अर्धा इंच वर घेऊ आता, कारण इथं घेऊन झालेलं आहे, इथे अर्धा इंच वर घेऊया. या पद्धतीने तुम्ही कमी जास्त गळा करायचा, सॉरी मुंडा करायचा आहे, म्हणजे मुंडा लूज पडत नाही आणि चुन्या येत नाहीत मुंड्यामध्ये. हे बघा बरोबर 7.75 भरला. आता अगदी करेक्ट माप येईपर्यंत आपल्याला मुंडा खालीवर करून घ्यायचा असतो. आता हे आपला फायनल मुंडा भेटलेला आहे आपल्याला, हा मुंडा नाही आहे, इथे फुली मारते असा हा मुंडा आपला असणार आहे फायनल. आता आपल्याला गळा पाठीमागचा काढायचा आहे 11.5वर, तर 12वर खून करून घेते. आणि इथे शोल्डरची पट्टी आपल्याला 1.5 इंचाचीच हवी आहे, तर 1.5मध्ये 0.75 इंच आपल्याला मार्जिन द्यायचं आहे दोन्हीकडे टीप देण्यासाठी. तर गळा उरतो आपला 2.5 इंचावर, सॉरी 2.75 इंचावर गळा उरतो. इथे पण आपण 3 इंच घेऊया आणि हा बॉक्स तयार करायचा मग या पद्धतीने, आणि राऊंड नेक आखून घ्यायचा असा. आता इथे टक्स येणार आहे आपली, तर टक्ससाठी आपण 1.5 इंच घेतलेला आहे. तर बघा इथून हा अर्धा करायचा अगोदर, टेप उंची ठेवायची आहे 4 इंच. आणि आता गळा बघा आपला खाली आलेला आहे, तर इकडे मार्जिन घ्यायचं नाही टक्समध्ये, इथूनच घ्यायचं असं. आणि 1.5 इंचाचे निम्मे होतात पाऊण, तर इकडे पाऊण आणि इकडे पाऊण, या पद्धतीने टक्स मारायचा आहे असा.
हा टक्स इथे बंद न करता इथे कडेकडेने म्हणजे अगदी कडेने टीप आणून इथे बंद करायचं, म्हणजे चुनी येत नाही. एवढं सगळं झालं. आता आपल्याला खूप डीप आहे गळा, म्हणून काय करायचं तर इथून अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घ्यायची गळ्याच्या साईडने आणि ही तिरपी रेघ ओढून घ्यायची या पद्धतीने असे. आणि इथे पण आपल्याला कमी करून घ्यायचं अंतर 0.75 इंच असं. आणि या टक्सपर्यंत रेघ ही जोडायची आणि कट करून टाकायचं आहे. पण हे मी आत्ता कट करणार नाही आहे, याच्यावरच आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. तर आत्ता सध्या हे आहे तसं कट करून घेणार आहे. चला तर मग कट करूया. पुढचा भाग कट करण्यासाठी थोडा आपल्याला वाढवून घ्यायला लागतं कापड घडी, कारण आपल्याला टक्स द्यायचा आहे पुढं आणि उंचीसुद्धा वाढवून घ्यावी लागते. तर बघा सुरुवातीला अर्धा इंच आपल्याला उंची वाढवून घ्यायची अशी या पद्धतीने. आणि पुढच्या साईडला आपल्याला हुकाची पट्टी करायची आहे. तर हुक आणि आयसाठी, हुकांच्या काजासाठी आपल्याला मार्जिन देऊन घ्यायचं आहे इथं असं या पद्धतीने. आणि मग हे बरोबर आपल्याला हे जे दोन रेघा ओढल्यात त्याच्यावर बरोबर ठेवायचं आहे असं. आणि जसं आहे तसं आखून घ्यायचं. इथे गळ्याची खूण, इथे फिटिंगची खूण. तर हा क्रॉस आहे पाठीमागचा मुंडा इथे सरळ करून घ्यायचा पुढच्या भागाला. आणि इथून मग 1 इंच आपल्याला घ्यायचं आहे असं. आणि हा मध्ये काढून हा मुंडा तयार करून घ्यायचा आहे असा या पद्धतीने. आता गळा आपला पुढचा आहे 8 इंच, 7.5 आहे तर 8 वर खून करून घेतली, रुंदी दिली 2.5 इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा असा. आणि हा राऊंड देऊन घ्यायचा या पद्धतीने. हा झाला गळ्याचा राऊंड. आता आपल्याला टक्स द्यायचा आहे, तर कसा द्यायचा बघा. इथून आपल्याला 36चा 10वा भाग 3.5वर देते मी. इथे 3.5वर खून केली तर खाली अर्धा इंच कमी, आणि खून कुठून करते बघा, काच बटनच्या रेघेच्या पुढे मोजून घेते मी. तर खालच्या साईडला 3 इंच, इथं 3.5 म्हणजे अर्धा इंचानं इथं खाली कमी करायचं आहे. आणि आता वरून टक्सचा पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला, तर टक्सचा पॉईंट इथे येणार आहे 10वर, 10.5वर असा. हा झाला आपला टक्स पॉईंट. आणि हा जो आपला बॅकचा आलेला आहे हे याच्यातून बाहेर काढायचा आहे टक्स असा या पद्धतीने. आणि इथे खाली असा येणार आहे. इथे आपल्याला 1.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे. आणि बघा आता हा असा राऊंड, हलका असा राऊंड असा देऊन घ्यायचा या पद्धतीने असा. तर आपली इथे जे 1.5 घेतलं आहे तर इथे 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा का वाढवून घ्यायचं आहे आणि इथे 1 इंच वरच्या साईडला, कोणत्याही साईजला तुम्ही इथे 1 इंच इथे 1.5 इंच वाढवून घ्यायचं. तर बघा आपली कंबर पण मोजून घेऊया आता. इथे 3 उरलेला आहे तर 3 इकडे सोडूया. इथून हे 1.5 इंचाचं मार्जिन आहे. आपल्याला किती हवी कंबर, 6.5, तर इथं येतं 6.5. तर या पद्धतीने आपल्याला आता ही टक्स इथं द्यायचं आहे असा. जास्त पण खोलगट करायचं नाही, थोडा करव द्यायचा असा. आणि इथे हा राऊंड आता एवढं आपण हे कट करून टाकायचं. परत एकदा चेक करून बघूया आपली 3.5 आणि हे 3, इथं बघूया 6.5. तर अशी ही कटिंग झालेली आहे. आता कटिंग करून घेऊयात. हा आपला गळा डीप गोल असणार. आपल्याला हे जेवढी इथं उंची राहणार आहे पहिला हे कट करून घेऊया. पाठीमागच्या भागाचं हे बघा, हा पाठीमागचा भाग आहे, हे कट करायचं होतं ते कट करून घेऊया अगोदर. आणि हा पार्ट इथे ठेवू असा बरोबर, आणि इथे बघूया एवढा आपल्याला वरती यायला पाहिजे इथून. आता हा ब्लॉक बाजूला काढू, इथे बरोबर नेऊ असं या पद्धतीने याचं झालं. आता इथं सुद्धा आपल्याला वरती जायचं आहे या उंचीपर्यंत असं. आता हा मी भाग नंतर गळा जोडल्यानंतर कट करणार आहे. हे बघा, आता हे आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. गळा आपण अगोदर प्रेस करून घेऊया. गोटसुद्धा घालू शकता. या पद्धतीने मी जोडून घेते. हे पण दोन्ही असे मध्ये ठेवून घेऊया असे, आणि चारी बाजूनी टिपा मारून हे एक्स्ट्राचं कट करून घेऊया. आता हा पार्ट बघा जोडून झालेला आहे चारी बाजूनी. आता हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून टाकायचं. आता इथे गळ्याला पण टीप मारून घ्यायची आणि हा गळा पण कट करायचा. इथे मध्यावर कट करून घ्यायचं आहे बरोबर, असं नख ओढून घ्यायचं मध्यावर आणि टीप मारून घ्यायची. अशी टीप मारल्यानंतर हा मध्य काटून घ्यायचा बरोबर बरोबर मधोमध कट करून या पद्धतीने.
असंच हे पार्ट पण मी जोडून घेतलेत, चारी बाजूने टिपा मारून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं कापड हे कट करून टाकायचं. तर हे जोडताना नेहमी या साईडने जोडायचं, खालच्या साईडने प्रिन्सेस कट जोडताना. हे बघा, खालून जोडल्यामुळे इकडे एक्स्ट्रा आलं तर आपण कापू शकतो, पण इकडे एक्स्ट्रा आलं तर फिनिशिंग बिघडते, फिटिंग पण बिघडतं. तर या पद्धतीने जोडून घ्यायचं. हे पण जोडून घेऊया आपण. तर हे बघूया आपण, 6.5 आणि 1.5 किती झाले, 7-8 इंच भरते का, बरोबर 8 इंच आहे. आपल्याला आता इथे काच बटन पट्टी लावायची. या पद्धतीने अस्तर लावून घेतले मी. आता इथे आपल्याला खाली हात शिलाईची पट्टी करायची आहे कमरेला, त्यामुळे मी डायरेक्टच घेते बरोबरीने. हुकच्या काजांची पट्टी खालून घ्यायची वरती, नंतर टीपच्या बाजूला हे दाब टाकून दाब टीप टाकून घ्यायची आणि मग हे आपल्याला असं फोल्ड करून कडेने एक टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड कापून टाकायचं. इथे आता काच करायचे हुकांचे त्रिकोणी साईजमध्ये, थोडं अंतर सोडूनच करायचं, कारण पट्टी लावायची खाली आपल्याला कमरेला. प्रत्येक आय करताना मशीन मागे पुढे करून टीप घट्ट करायची. आता इथे पण गळा जोडायला एवढं अंतर लागणार आहे, एवढं अंतर लागणार आहे. शेवटचा हुक इथे आणायचा. आता याच्या मध्यावर एक, इथे मध्यावर एक आणि इथे मध्यावर एक.
या पद्धतीने आपण इथे आता.
हुकची पट्टी जोडून घेऊयात. तर मी छोटी पट्टी काढायची असते हुकांची, 1.5 ते 2 इंचाची, आणि ती पट्टी ब्लाऊज उलटा ठेवून वरून खाली दुमडून फोल्ड करायची असते. एक दाबटीप टाकून घ्यायची पट्टीच्या साईडला कापड टाकून, नंतर पूर्ण अर्धा फोल्ड करून पूर्ण फोल्ड नंतर आतमध्ये करून एक टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा उरलेली पट्टी कापून टाकायची. आणि एकदा चेक करायचं दोन्ही पट्ट्या एकसारख्या झाल्यात का, कमी जास्त उंची झाली असेल तर करून घ्यायची. आता आपल्याला कमरेला पट्ट्या जोडायच्या आहेत हात शिलाई करण्यासाठी, त्यासाठी मी 1.5-1.5 इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आपण आता ही कमरेच्या साईडला जोडून घ्यायची. ब्लाऊज उलटा ठेवून पट्टी वरून खाली फोल्ड करायची हात शिलाईसाठी. आता इकडे आपण काच बटन पट्टी तयार करून घेतल्यामुळे अर्धा ते पाऊण इंच जास्त पट्टी ठेवून आतमध्ये फोल्ड करायची खाली. नंतर पट्टीच्या साईडला टीप टाकून दाब टीप टाकून घ्यायची एक या पद्धतीने. नंतर अजून एक फोल्ड करायचा पट्टीला आणि पूर्ण दुमडायची आतमध्ये आणि मोठी टीप टाकून घ्यायची, कारण इथे आपल्याला हात शिलाई घालायची आहे त्यामुळे ती उसवावी लागणार आहे. तर कच्ची टीप असते आपली मोठी 5ची, ती टीप टाकून घ्यायची, म्हणजे उसवताना त्रास होणार नाही. यानंतर याच पद्धतीने आपण दुसरा पार्टला पण कमरेची पट्टी जोडून घेऊयात. इथे पण हुकांच्या बाजूला एक फोल्ड करायचा अर्ध्या इंचाचा, तो खाली फोल्ड करून त्याच पद्धतीने दाब टीप टाकून पूर्ण फोल्ड करून घ्यायची कच्ची टीप टाकून. तर या पद्धतीने आपला हा princess cut blouse जोडून तयार झालेला आहे. तर पूर्ण सविस्तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवला आहे आणि गळा पण अगदी गोल राऊंडमध्ये आलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि कमेंट करत नाही तुम्ही, कमेंट पण भरपूर करा, म्हणजे मला पण समजेल की काय कसा झाला व्हिडिओ आपला रिप्लाय देत जा मला व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत एकदा तुमचे आभार मानते. धन्यवाद.